आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथ शिवगंगा नगर येथील दिसला अतिशय दुर्मिळ विषारी पोवळा साप. अंबरनाथ येथील शिवगंगा नगर स्वामी समर्थ बिल्डिंगला पातळ बारीक गांडूळसारखा दिसणारा 2 mm पातळ साप दिसला. सर्पमित्र आकाश गोहिलला कॉल केला असता वेगळाच सापाचा प्रकार बिल्डिंगमध्ये फिरत आहे असं बिल्डिंगच्या लोकांनी सांगितलं. सर्पमित्र आकाश गोहिल तिथं गेले आणि बघितलं आणि स्वामी समर्थ बिल्डिंगच्या लोकांना सर्पमित्र आकाश गोहिलनी सांगितलं, हा पोवळा विषारी साप आहे. सेलेंडर कोरल साप याला इंग्रजीमध्ये म्हणतात. आपल्या भारतात नाग, मनियार, घोणस, फुरसे, हिरवी घोणस, किंग कोब्रा आणि पोवळा हा विषारी साप आहे. सर्पमित्र आकाश गोहिलनं सांगितलं, हा पोवळा साप 12 इंच लांब आहे, जास्त 18 इंच परत लांब असतो. बारीक किडे खातो आणि किड्यांची अंडी खातो. हा साप निशाचर आहे, दिवसा कमी दिसतो. हा पोवळा सापाचा शरीर रंग चॉकलेटी, पोटाचा रंग केशरी गुलाबी, तोंडाचा रंग काळा आणि शेपटीला 2 काळे निशाण असते. शिवगंगा नगरच्या रहिवाशांना हा वेगळा प्रकारचा साप दिसला. हा पोवळा साप बघायला लोकांनी गर्दी केली होती. यापुढे पण शिवगंगा नगर परिसरात सर्पमित्र प्रकाश, दिनेश आणि आकाश गोहिलनी आतापर्यंत 15 पोहळा साप वाचवलेत. सर्पमित्र आकाश गोहिलनं सांगितलंय, शिवगंगा नगर येथील पोवळा सापची मात्रा खूप होऊ शकतो म्हणून दरवर्षी एक पोवळा साप रेस्क्यू करतात. सर्पमित्र आकाश गोहिलनी हा विषारी पोवळ्या सापाला रेस्क्यू करत जंगलात सोडला. हा साप चावल्यास सूज, चक्कर, बेशुद्ध पडणं व प्रसंगी तात्काळ उपचार मिळाला नाही तर मृत्यू देखील होतो. सर्पमित्र प्रकाश गोहिल आणि आकाश गोहिलनं सांगितलंय, विषारी साप चावला तो पटकन अंबरनाथ येथील छाया हॉस्पिटल आणि उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटलमध्ये अँटीवेनोम इंजेक्शन आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये सुविधा ही निशुल्क आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.